स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि शहापूर पोलीस ठाण्याच्या वतीनं डॉल्बी लाईट मंडप असोसिएशनची आज पोलीस ठाण्यामध्ये बैठक घेऊन सर्वांना नियमांचं पालन करण्याच्या सूचना करण्यात आल्या. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाचं आगमन सत्तावीस तारखेला होत आहे, तर विसर्जन सहा सप्टेंबरला होणार आहे. याच अनुषंगानं गणेश मंडळांकडून भव्य दिव्य मिरवणुकींचं आयोजन केलं जातं. या अनुषंगानंच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार आणि शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी बैठक घेऊन डॉल्बी चालक मालक लाईट मंडप असोसिएशनच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये डॉल्बीचा ध्वनी मर्यादित असावा, ट्रॉलीमध्ये लाईटचं स्ट्रक्चर ट्रॉलीबरोबर असावं, आवाजाच्या मर्यादेचं जे उल्लंघन करतील त्यांचे जागेवरच ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करून गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत डॉल्बी चालकांची लाईट असोसिएशनची बैठक घेऊन सूचना करण्याचे आदेश करण्यात आले आहेत. याच अनुषंगानं आज पोलीस ठाण्यात बैठक घेण्यात आली. यावेळी प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज बैठक पार पडली. योग्य त्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांनी डॉल्बी चालक आणि लाईट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. जर कोणाला काही अडचण असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. जे बाहेरून डॉल्बी चालक येतात, जे नियम मोडतील त्यांची माहिती पोलिसांना द्यावी. जे ट्रॅक्टर ट्रॉली बाहेर वीस ते पंचवीस फूट स्ट्रक्चर बाहेर काढतात त्यांची अगोदरच नोंद पोलिसांकडे करायची आहे, हे बंधनकारक आहे, अशाही सूचना पोलिसांनी दिल्या आहेत. यावेळी इचलकरंजी शहरातील डॉल्बी चालक मालक लाईट मंडप जनरेटर असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी आपापल्या पोलीस ठाण्यामध्ये बोलवून मार्गदर्शन केलं. यावेळी सर्व पदाधिकारी पोलीस देखील उपस्थित होते.
शहापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये होणाऱ्या मिरवणुकासंदर्भात परिसरातील डॉल्बी चालक मालक संघटनेच्या बैठका शहापूर पोलीस स्टेशनमध्ये घेण्यात आली. त्यामध्ये अ, आवाजाच्या मर्यादा व होणाऱ्या कारवाईविषयी त्यांना माहिती देण्यात आली. त्याचबरोबर सदर येणारा गणेशोत्सव हा लोकांना बिगर त्रासाचा व आनंदानं साजरा करण्याकरता डॉल्बीमुक्त करण्याविषयीसुद्धा त्यांना सूचना देण्यात आल्या आणि आवाज मर्यादेचं तंतोतंत पालन केलं जाणार, अन्यथा सर्व साहित्य जप्त करण्यात येईल अशा पण सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत.